महाराष्ट्रात मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये मिळणार आहेत. यासाठी एक जुलै पासून अर्ज केले जात आहेत. पात्र महिलांना एकतीस ऑगस्ट पर्यंत यासाठी अर्ज करता येणार आहेत. लाडकी बहीण योजनेसाठी आतापर्यंत दोन कोटी महिलांनी अर्ज सादर केले. मात्र महिलांना या योजनेसाठी अर्ज करताना काही अडचणींचा सामना करावा लागतोय. नारी शक्ती दूत ॲपवर अर्ज करताना सर्व्हर डाऊन किंवा इतर काही तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळे महिला वर्गाला मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. हेच कारण आहे की आता सरकारनं मग Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in he Naveen website सुरू केली आहे. त्यामुळे राज्यातील महिलांना आता दिलासा मिळणार असून त्यांना जलद गतीने अर्ज सादर करता येणार आहे. तथापि अनेकांच्या माध्यमातून वेबसाईटवर अर्ज कसा करायचा याबाबत प्रश्न उपस्थित केला जातो. अशा परिस्थितीमध्ये आज आपण लाडकी बहीण योजनेसाठी वेबसाईटवरून अर्ज कसा करायचा याविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता जाणून घेऊयात याविषयी सविस्तर माहिती. ज्या महिलांनी अजून लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज भरलेला नसेल त्यांना आता नारी शक्ती दूत ॲप्लिकेशन बरोबरच Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर देखील अर्ज भरता येणार आहेत. यासाठी सर्वप्रथम तुम्हाला सरकारच्या या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी लागणार आहे. या वेबसाईटवर भेट दिल्यानंतर तुम्हाला तुमचा युजर नेम आणि पासवर्ड टाकावा लागणार आहे. जर तुमच्याकडे युजर नेम आणि पासवर्ड नसेल तर तुम्हाला तो आधी तयार करावा लागेल. यासाठी तुम्हाला क्रिएट न्यू अकाउंट यावर क्लिक करावं लागेल. तेथे तुमचा I D आणि पासवर्ड तयार करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर लॉग इन करता येणार आहे. म्हणजे तुम्ही आता जो क्रिएट केलेला I D password आहे तेच टाकून तुम्हाला याच्यावरती लॉग इन करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर वेबसाईटचं होम पेज ओपन होईल. येथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana असा पर्याय पाहायला मिळेल. त्यावर तुम्ही क्लिक करा. त्यानंतर मग तुम्हाला आधार नंबर त्या ठिकाणी टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. हा ओ टी पी तुम्हाला दिलेल्या रकान्यात व्यवस्थित भरायचा आहे. त्यानंतर तुमच्यासमोर या योजनेचा फॉर्म ओपन होईल. हा फॉर्म तुम्हाला अगदी काळजीपूर्वक भरावा लागणार आहे. त्यामध्ये जी काही माहिती विचारली, जे काही इन्फॉर्मेशन आहे, डॉक्युमेंटची माहिती आहे, ते सगळं तुम्हाला एकदम अचूक त्यात भरायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं एक लक्षात ठेवा, येथे बँकेची माहिती देखील विचारलेली आहे. ती माहिती काळजीपूर्वक भरायची आहे. जर अकाउंट नंबर चुकला तर तुमचे पैसे दुसऱ्याच्या अकाउंटला जाऊ शकतात.
आता या फॉर्ममध्ये विचारलेले सर्व प्रश्न, सर्व माहिती एकदा भरून झाली की तुम्हाला या योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे अपलोड करावी लागतील. मग त्यानंतर जे काही हमीपत्र आहे त्या हमीपत्र किंवा मग त्या ठिकाणी एक्सेप्ट डिस्क्लेमर किंवा हमीपत्र असं जे ऑप्शन येईल त्यावर तुम्ही क्लिक करा आणि त्यानंतर ते ॲक्सेप्ट करा. त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करावं लागणार आहे. हा अर्ज सबमिट झाला की तुमच्या स्क्रीनवर पुन्हा एकदा तुम्ही भरलेला संपूर्ण अर्ज तुम्हाला दाखवला जाईल. आता हे कशासाठी, तर यावेळी तुम्हाला हा जो काही तुम्ही अर्ज भरलाय तो काळजीपूर्वक पाहायचा आहे. जर तुम्ही भरलेल्या अर्जात काही चुका असतील तर तुम्हाला एडिट ऑप्शन आहे, एडिटवर जा, क्लिक करा, तिथे तुम्हाला तुमच्या ज्या काही चुका झाल्यात अर्ज भरताना त्या दुरुस्त करता येतील. आता हा एडिट केलेला, दुरुस्त केलेला अर्ज जर योग्य असेल तर शेवटी तुम्ही खाली एक कॅप्चा नावाचा ऑप्शन आहे, तर कॅप्चा कोड भरा आणि अर्ज सबमिट करा. अशा पद्धतीनं तुम्ही सरकारने सुरू केलेल्या वेबसाईटवरून लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरू शकणार आहेत. तथापि ज्या महिलांनी आधीच अर्ज भरलेला आहे त्यांनी पुन्हा या वेबसाईटवरून अर्ज करायचा नाही असं आवाहन देखील सरकारने केलं आहे. म्हणजे ज्यांनी अजून या योजनेसाठी अर्ज केलेला नाही त्यांनीच फक्त या वेबसाईटवर जाऊन अर्ज करायचा आहे. आता एक आणखी एक मुद्दा महत्वाचा की हा फॉर्म भरून झाला, अर्ज झालं, याचे पैसे मिळणार कधी? तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वेगवेगळ्या मंचावरून या योजनेसंदर्भात माहिती दिली आहे. मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी दिलेल्या माहितीनुसार या शासनाच्या महत्वाकांक्षी योजनेचे जुलै आणि ऑगस्ट या दोनही महिन्याचे पैसे रक्षाबंधनाच्या दिवशी खात्यावर येतील. म्हणजे साधारण एकोणीस ऑगस्टला दोनही महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यावर येणार आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अत्यंत सोपी साधी अशी पद्धत आहे. ही जी काही शासनाने सुरू केलेली लिंक आहे, वेबसाईट आहे, त्याची लिंक आम्ही आमच्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यावर जरी तुम्ही क्लिक केलं तरी तुम्ही तुमचा अर्ज भरू शकता आणि तुमचा अर्ज भरून झाला तर ही माहिती नक्कीच दुसऱ्यालाही शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यालाही उपयोगी पडेल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.